नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रात सध्या सरकार आहे की नाही, म्हणजे सरकार नसले तरी महाराष्ट्राचा कारभार चालू शकतो, याचा अनुभव या 5 वर्षात अनेकदा आलेला आहे. 2019च्या निवडणुकीनंतर हे सरकार येणार, ते सरकार येणार अशा बातम्या वर्तमानपत्राची पाने भरण्याकरता रोज येत असत. कितीतरी महिने महाराष्ट्रात तेव्हाही सरकार नव्हते. पवार साहेबांनी आयडिया लढवून भले बुरे सरकार स्थापन केले होते. मग अचानक शरद पवार उसळले आणि ते सरकारही कोसळले. त्यानंतर आपले उद्धवराव आले. मात्र या कालखंडादरम्यान अंदाजे 1.5 ते 2 महिने सरकार नावाची चीज महाराष्ट्रात अस्तंगत झालेली दिसत होती. 2.5 वर्षांपूर्वी पुन्हा आमदारांचे पलायन झाले आणि उद्धवजींच्या राजीनाम्यानंतर तोच प्रकार चालू झाला. मग भाजप आणि शिंदे सेनेचे द्विपक्षीय सरकार केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मस्तपैकी चालवले. त्यानंतर मग महाराष्ट्राला आणखी काही नेत्यांची गरज आहे याचा साक्षात्कार झाला. तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे समसमान मंत्री शपथ घेते झाले. पुन्हा त्यानंतरही वर्षभरात अनेक मंत्रिपदोच्छुक आमदार सुसाटपणे धावत धावत आपल्या मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आसुसलेले होते. पण त्यांची शपथ होण्याऐवजी अजितदादा आणि त्यांचे सहकारी यांना शपथ देण्यात आली. आम्ही अनेक वेळा लिहिले होते की बाहेरून आलेल्या दोन्ही पक्षांच्या आमदारांपैकी 25% आमदार मंत्री झाले. भारतीय जनता पक्षाचे फक्त 10% आमदारांनाच मंत्री करण्यात आले होते. त्यानंतर लोकसभेची निवडणूक आली आणि जवळजवळ 2 ते 2.5 महिने आचारसंहितेमुळे शासन ठप्प झाले होते. भारताच्या इतिहासात सर्वाधिक लांबलेली निवडणूक यावर्षी घेण्यात आली होती. त्यानंतर आपल्या विधानसभेची सर्वात कमी लांबीची निवडणूकही आपण अनुभवली. हे सर्व झाले आणि 232 हिरे निवडून आले. या हिऱ्यांपैकी ज्यांना ज्यांना कोंदणात बसवायचे आहे असे बरेच मूल्यवान हिरे कितीतरी दिवसापासून सारे स्पष्ट दिसत असले तरी चष्मा लावून आपल्या मंत्रिपदाची सुखस्वप्ने रंगवित आहेत. परंतु 3 पक्षांचे 3 नेते मुंबई ते दरे जिल्हा सातारा, मुंबई ते बारामती जिल्हा पुणे अशा सहलीवर सहली काढत आहेत. सध्या असलेल्या सत्ताधारी पक्षाजवळ कमी जास्त 32 आमदार आहेत, तरी त्यांची बत्तीशी कशासाठी गटांगळ्या खात आहेत ते सामान्य लोकांना कळतच नाही. जे ही खरी खरी वाचतात आणि जे ही खरी खरी लिहितात त्यांना आपली खरी गोम माहीत आहे.
पण त्याची वाच्यता करून उगाच कशाला आपली जीभ बाटवावी असा साधा विचार करून ज्या येतात त्या बातम्या ऐकण्याचे आणि छापण्याचे काम सुरू असते. आचारसंहिता संपल्यावरही सुरू असलेली ही विचारसंहिता आहे. असे म्हणतात की येत्या 5 तारखेला महाराष्ट्राच्या हितासाठी कार्यक्रम सुरू करणार आहेत. तसे पाहिले तर आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्राचे हित आणि महाराष्ट्राच्या जनतेचे हित याचा भरभक्कम विचार करून इतके हिताचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे खरे म्हणजे आता पुढील काही महिने तरी केवळ या निर्णयांची अंमलबजावणी केली तरी जनता यांना दोष देणार नाही. आचारसंहितेपूर्वी ओव्हरटाईम करून दररोज मंत्रिमंडळाच्या बैठकांचा भडीमार झाल्यामुळे आता आणखी काही महिने सरकारने काही केले नाही किंवा सरकार स्थापन न करता स्थापन करण्याच्या प्रतीक्षेतच काही दिवस घालवले तरी फारसा फरक पडणार नाही. एक अशी म्हण आहे की जो धक्के से चले उसे कार कहते हैं, जो बिना धक्के से चले उसे सरकार कहते हैं. अशा प्रकारची भरभक्कम कामगिरी केलेल्यांची आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात भरमार आहे. सत्तारूढ आमदारांचे प्रचंड बहुमत असल्यामुळे अनेक आमदारांना नाराज करण्यापेक्षा सध्याचे काळजीवाहू सरकार तसेच चालवले तरी हरकत नाही. महाराष्ट्राची जनता तुम्हाला यापुढेही भरभरून मते देईल, सत्ता देईल आणि भत्ताही देईल. महाराष्ट्रात विधानसभेप्रमाणे शून्य प्रहर सुरू आहे असे समजावे आणि ज्याला जे वाटेल त्याने ते करावे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.